गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या पुजारीटोला धरणावर विक्की राधेलाल उके, वय वर्ष 25, राहणार गौतमनगर, हा एक फोटोग्राफर असून हा आपल्या मित्रांसोबत धरणावर फोटोशूट करीत असताना चार अनोळखी इसमांनी विक्की याला काठीनं हातापायावर मारहाण करून त्याच्याजवळील निकॉन कंपनीचा कॅमेरा जबरीनं हिसकावून घेतला. त्याचबरोबर आणि त्याच्या मित्र यासीन याला मारहाण करून साहिल डोये यास काठीनं मारून त्याच्याजवळ असलेल्या विवो कंपनीचा मोबाईल जबरीनं हिसकावून चोरून नेला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशन सालेकसा येथे तक्रार दाखल करण्यात आली होती. सालेकसा पोलीस आणि गुन्हे शाखा पथक सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असता गुन्ह्यातील गुन्हेगारांची इत्यंभूत माहिती प्राप्त करून शोध घेत असताना पथकास गोंदिया इथं आरोपी हा कॅमेरा विकत असल्याची माहिती मिळाली होती. त्याच अनुषंगानं पथकानं जबरी चोरी करणारे गुन्हेगार आरोपी हर्ष गेडाम, मंगेश खडसे, हर्ष वैद्य या तिन्ही आरोपींना तसंच साहिल गजानन डोये यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी आणि विचारपूस केली असता गुन्ह्यात आणखी एक गुन्हेगार सोबत असल्याचं सांगून स्वतःचं आर्थिक फायद्याकरता नमूद गुन्हा केल्याचं सांगत या आरोपींनी गुन्ह्याची कबूल दिली.
फिर्यादी विक्की राधेलाल उके, वय 25, राहणार वाजपेयी वार्ड, गौतमनगर, याचा फोटो शूटिंगचा व्यवसाय आहे आणि याच्यातला ह्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे मुख्य साहिल डोहे याने सुरेश ठवकर, राहणार गोविंदपूर, याच्या ओळखीतून त्यालाशी संपर्क केला आणि फोटोशूट करण्यासाठी त्याला बोलवलं. तो आपला मित्र फिर्यादी आपला मित्र यासीन शेखसोबत आला. तिथं त्याला त्याचे दोन मित्र त्याला साखरेटोला येथं भेटले आणि ते नंतर कोटरा डॅम या ठिकाणी गेले. तिथं फोटोशूट झाला. तिथं अगोदर तीन लोक होते, असंच फोटोशूट झालं. नंतर हा जो साहिल डोहे, त्यांचं पहिल्या पाच लोकांचं फोटोशूट झाल्यावर ते निघून गेले. नंतर साहिल डोहे त्या ठिकाणी थांबला. त्याचा फोटोशूट चालू असताना नंतर त्या तीन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि चेहऱ्याला बांधलं होतं, काठी घेऊन आले आणि त्यांनी साहिल डोहे, त्याच्यानंतर फिर्यादी आणि त्यासोबत यासीन शेख यांना मारहाण करून फिर्यादी विक्की राधेलाल उके याच्याजवळचा निकॉन कंपनीचा कॅमेरा 80,000 रुपयाचा आणि साहिल डोहेजवळचा विवो कंपनीचा मोबाईल 10,000 रुपयाचा, असा 90,000 रुपयाचा माल जबरीने हिसकावून नेला, अशी तक्रार पोलीस स्टेशन सालेकसाला प्राप्त झाली. गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन सालेकसाचे ठाणेदार भूषण बुराडे साहेब आणि त्यांचे सहकारी तसेच LCB करत असताना अशी माहिती मिळाली, त्याचा हर्ष वैद्य हा कॅमेरा जो या घटनेतला जो कॅमेरा आहे तो विकण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन व्हेरीफाय केला असता तो कॅमेरा जो आहे तो साहिल डोहे याच्या घरी मिळून आला आणि पूर्ण स्टोरी माहीत झाली की साहिल डोहे आणि त्याचे जे चार मित्र होते, मंगेश गणेश खडसे, हर्ष जितेंद्र वैद्य आणि हर्ष गेडाम आणि एक चौथा विधी संघर्षित बालक, या पाचही लोकांनी कट केला आणि ही घटना करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी ती घटना घडवून आणली. त्यामुळे आता ह्या गुन्ह्यामध्ये आता सध्या चार आरोपी अटक केलेले आहे. पाचवा जो आरोपी आहे तो विधी संघर्षित बालक आहे, त्याला लगेच ताब्यात घेऊन कारवाई करणार आहे. या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी असल्यामुळं दरोड्याचा गुन्हा असं 395 आणि 120 ब भादवी याचा कलम वाढविण्यात आला आहे आणि आता आज PCR.